सोशल मीडियावर अनेक वेगवेगळे व्हिडिओ व्हायरल होत असतात. आता देखील सोशल मीडियावर एक असा व्हिडिओ व्हायरल होतोय जो पाहिल्यानंतर तुम्ही देखील हैराण व्हाल. सध्या सोशल मीडियावर सर्वत्र व्हायरल होत असलेला व्हिडिओ कोणत्या केरास्टेस शॉपमधील असल्याचं सांगण्यात येत आहे. व्हिडिओमध्ये टी शर्ट असलेल्या तरुणानं चोरी केली आणि त्यानं चोरी कोणाच्या लक्षात देखील त्यानं केलेली आली नाही, पण सी सी टी व्ही फुटेजमध्ये सर्व काही कैद झालंय. व्हिडिओ पाहिल्यानंतर अनेकांनी कमेंट करत प्रतिक्रिया दिल्या आहेत. व्हिडिओमध्ये दिसत आहे की की केरास्टेस शॉपच्या काउंटरवर एक बाजूला पूजेची थाळी दिसते, ज्यामध्ये पाचशे रुपये आहेत. शॉपमध्ये दोन व्यक्ती येतात आणि काउंटरवर बसलेली तरुणी त्या दोन व्यक्तींसोबत बोलू लागले, तेव्हा एका तरुणाची नजर पूजेच्या थाळीत असलेल्या पाचशे रुपयांकडे जाते. अशा तरुण हळू हात पुढे करत पूजेच्या थाळीतील पाचशे रुपये चोरतो. या चोरीबद्दल कुणाला काही माहिती देखील होत नाही. पाचशे रुपये चोरल्यानंतर तरुण शॉपमधून बाहेर पडतो. काउंटरवर बसलेली तरुणी तिच्या समोर उभ्या असलेल्या दुसऱ्या पुरुषाशी बोलत असल्याचं व्हिडिओमध्ये दिसत आहे. दुकानात दुसरी एक महिला फोनवर बोलत होती आणि गार्ड बाजूला उभा होता. चोरी त्यांच्यासमोरच झाली, पण कोणाच्याही लक्षात आली नाही. चोरी झाल्याचं कोणाच्या लक्षात आलं नसेल, पण आलं सी सी टी व्ही कॅमेऱ्यात सर्व काही. सी सी टी व्ही फुटेजमध्ये समोर आल्यानंतर सोशल मीडियावर पोस्ट करण्यात आली आहे. सध्या व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. व्हिडिओ पाहिल्यानंतर प्रतिक्रिया नेटकरी देत आहेत. सध्या सोशल मीडियावर गुपचूप चोरी करणाऱ्या तरुणाची चर्चा होतीये. सांगायचं झालं तर सोशल मीडिया एक असं माध्यम आहे जिथं चांगले आणि वाईट दोन्हीही व्हायरल होत असतात. आजच्या युगात सोशल मीडिया प्रसिद्धी आणि लोकप्रियतेसाठी महत्त्वाचं माध्यम आहे. तसेच याचे अनेक फायदे तसेच तोटे देखील आहेत.